सर्वांना जिंदाबाद. खूप चांगल्या पद्धतीचं, चांगल्या विचारांचं व्याख्यान आज मला ऐकायला मिळालं. म्हणजे खरं तर व्याख्यान नावाची संकल्पना ही केव्हाच संपुष्टात आलेली आहे. म्हणजे कोणीही कोणाचं ऐकून घेण्याच्या आता मनस्थितीमध्ये नाही आहे. माझा विचार कसा खरा, मीच कसा खरा, मी सांगतो तेच कसं बरोबर, अशा समाजामध्ये आपण वावरत असताना एखाद्या संघटनेचा नेता जेव्हा ही संकल्पना मांडतो आणि आपल्या कार्यकर्त्यांना स्वतंत्र चळवळीमध्ये जी काही नेते मंडळी आहे, जे स्वतंत्र वीर आहेत, त्यांचे विचार आत्मसात करण्यासाठी प्रकाश वाघ साहेबांसारखे, सरांसारखे ज्येष्ठ विचारवंत बोलवून त्यांना मार्गदर्शन करायला लावतो. मित्रांनो, तुम्ही सगळेजण खरं तर खूप पुण्यवान आहात, भाग्यशाली आहात. तुम्ही सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आजच्या परिस्थितीत एखादी संघटना उभी राहते, चळवळ उभी राहते आणि त्या चळवळीचा नेता माझे विचार हे आहेत आणि याच पद्धतीने तुम्हाला वागायचं आहे, अशा पद्धतीने तो चळवळीला फरफटत नेतो. आणि त्याच वेळी श्रमजीवी संघटनेचं वेगळेपण असं आहे की तुम्ही सगळ्यांना समजून घ्या, सगळ्यांचे विचार ऐका, सगळ्यांसाठी जे जे काही लिहिलेलं आहे ते आत्मसात करा आणि मग तुमचा निर्णय घ्या. त्या विचारांच्यावर वाटचाल कशी करायची हे ठरवा. हे सांगणारा विवेक पंडित हा आम्हाला खरं तर खूप वेगळा भासतो, वेगळा वाटतो. तुम्ही आता गेले दोन तास हे व्याख्यान ऐकलं. मी अनेक चर्चासत्रांना उपस्थित राहतो, अगदी देश विदेशात चर्चासत्रांमध्ये सहभागी होतो, व्याख्यानं ऐकतो, व्याख्यानं देतो. पण मी पहिल्यांदा बघितलंय की सलग दोन तास सगळे कार्यकर्ते इथे बसून आहेत. तर आम्हाला आधीच चिठ्ठी दिली जाते, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, तुम्ही दहा मिनिटात आटपाल तर बरं होईल, कारण लोक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत, लोक ऐकत नाही आहेत. पाच मिनिटात आवरलं तरी हरकत नाही. मग आमचा प्रश्न असतो, आम्ही एवढ्या लांब आलेलो आहोत, मानधनाचं काय? मग तुम्ही जेवढं लवकर आटपाल तेवढं जास्त मानधन मिळेल. त्याला कारण असं की लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत, व्याख्यानमाळा संपुष्टात आलेल्या आहेत. आणि नव्याने ज्यावेळेस अशी एखादी व्याख्यानमाळा सुरू होते त्यावेळेस तिला कसा भरभरून प्रतिसाद दिला जातो याचं उत्तम उदाहरण मला पाहायला मिळालं.
ते खरं तर विजय भाऊ यांनी मला फोन करून सांगितलं की असं असं व्याख्यान आहे प्रकाश बाळ सरांचं. मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं की मी नक्की ऐकायला येईन, तेव्हा मी दिल्लीमध्ये होतो. आणि त्याच्यानंतर काही मिनिटातच त्यांचा तो बॅनर आला, तो बॅनर प्रसारित झाला. विवेक पंडित भाऊंचं एक छोटंसं आव्हानात्मक भाषण आलं आणि ते बघितल्यानंतर सांगितलं, सगळ्यांना पोहोचल्यानंतर सांगितलं की या कार्यक्रमाचा अध्यक्ष शरद पाटील कसा काय असू शकतो, गांधीजी आणि शरद पाटील यांचा काही दुरान्वय संबंध आहे का, किंवा गांधीजी समजून घेताना याला अध्यक्षस्थान देणं हे योग्य आहे का? मित्रांनो, विवेक पंडित यांच्यावर आमचं प्रेम याच्यासाठी आहे की ते जर एखाद्यावर प्रेम करायला लागले तर ते कसं भरभरून करतात, आपल्या माणसाला मोठं कसं करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे मी जेव्हा आठवी नववीला असेन तेव्हा पत्रकारिता सुरू करणारे आणि ज्यांना मी सतत टीव्हीवर बघतोय, विविध वृत्तपत्रांच्या लेखमालिकेतून वाचतोय, ते प्रकाश बाळ सरांसारखे विचारवंत व्याख्यान देत आहेत. आणि माझ्यासारखा छोटासा पत्रकार, म्हणजे खरं तर माझी इथे बसण्याचीही पात्रता नाही आणि तरी सुद्धा मला अध्यक्षस्थान दिलं जात आहे. याच्यामध्ये संघटन कौशल्य आणि नेता कसा असावा, नेतृत्व कसं करावं याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळतं. विवेक भाऊ, तुम्हाला पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. खरं तर अध्यक्षस्थानी असलेल्या माणसांनी नेमकं काय करावं, म्हणजे आम्हाला जेव्हा अध्यक्षस्थान दिलं जातं तेव्हा तो कार्यक्रम योग्य पद्धतीने सुरू आहे का, योग्य प्रकारे वक्ता बोलतो का, ज्या संयोजकांनी जे आयोजन केलेलं आहे त्यांचा हेतू सफल झालेला आहे का, आणि जी माणसं ऐकतायत, जे श्रोते उपस्थित आहेत त्यांनी ते मन लावून ऐकलंय. कारण अशा गोष्टी चळवळीत घडवून आणणं आणि असे कार्यकर्ते उभे करणं हे खूप मोठं काम आहे. सध्याच्या काळात ते पाहायला मिळत नाही, ते श्रमजीवी संघटनेमध्ये पाहायला मिळतं, भाऊंच्या विचारातून ते प्रभावित होतं. आणि म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी प्रकाश बाळ सरांचं व्याख्यान ऐकलं असेल, मन लावून ऐकलं सगळ्यांनी, नक्की परीक्षा घेऊ, कारण कुठलंही व्याख्यान ऐकताना, कुणाचंही भाषण ऐकताना आपण तल्लीन होणं, मन लावून ऐकणं आणि आपल्याला जे पटतं ते लिहून घेणं, खटकतं त्या संदर्भात प्रश्न विचारणं, आत्मपरीक्षण करणं हे श्रोत्यांचं खरं कर्तव्य असतं. तुम्ही सगळे भाग्यवान आहात, असे विचार सध्याच्या काळात ऐकायला मिळत नाही. प्रकाश बाळ साहेबांसारखी माणसं आपल्याला शोधूनही सापडत नाहीत आणि सापडली तरी त्यांचं कोण ऐकत नाही. अशा समाजामध्ये आपण वावरत असताना ही व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प आहे.
पहिल्या व्याख्यानाचा मी अध्यक्ष आहे. मी खरं तर भारावून गेलोय. तुमचीही अवस्था तीच असेल म्हणून तुमची एक छोटीशी परीक्षा घेतोय. तुम्ही जर सगळं ऐकलं असेल तर मी जेवढं बोलतोय तेवढंच तुम्ही माझ्या मागून बोलायचं. ओके? महात्मा गांधींच्या विचारांचा गुड. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही सगळं ऐकलेलं आहे आणि तुमचं सगळ्यांच्या बोलण्याकडे लक्ष आहे. कारण आम्ही जेव्हा असं बोलतो तेव्हा श्रोते असतात ते विजय असो असं बोलतात. मी जेवढं बोलतोय तेवढंच माझ्या मागून बोला सांगितलं होतं आणि तुम्ही तेवढंच माझ्या मागून बोललात. खरं तर तुम्ही सगळेच्या सगळे या परीक्षेमध्ये उत्तीर्ण आहात. सगळ्यांनी हे सगळं लक्षपूर्वक ऐकलेलं ना, अजूनही तुम्ही ऐकता, हे खूप महत्वाचं आहे. प्रकाश बाळ सरांनी अनेक तत्ववेत्यांची नावं घेतली, जे विचारवंत आहेत देश परदेशातले, त्याच्यापैकी किती विचारवंत तुम्हाला आता आठवतात? कोण सांगेल? दुसरं कोण सांगेल? पै सरांना सगळं माहिती आहे. कोण सांगेल? पहिल्या विचारवंताचं नाव कोणतं घेतलं होतं मी? सॉक्रेटिस. नंतर नाही, टॉलस्टॉय तर लास्ट हा? John Smith. तिसरं टॉलस्टॉय. म्हणजे आपण लक्षपूर्वक या गोष्टी ऐकलेल्या आहेत. खरं तर गांधींची चळवळ किंवा गांधींची विचारधारा ही पाच मूलमंत्रांवर आधारित होती. जे पहिला मूलमंत्र त्यांचा होता तो म्हणजे अहिंसा. अहिंसेच्या मार्गाने सगळं मिळतं या विचाराशी त्या काळामध्येही ना आत्ताही कोणीही सहमत नाहीये. म्हणजे श्रमजीवी संघटना जर सहमत नसती तर आज शरद पाटील इथे तुमच्या समोर या कार्यक्रमाला अध्यक्ष नसता. कारण श्रमजीवी संघटनेच्या विरोधात, विवेक भाऊंच्या विरोधात जेवढं काही मी लिहिलंय, जेवढं काही मी बोललोय ते बघितल्यानंतर तुम्ही जर गांधीजींची अहिंसा पाळली नसती तर आज मी इथे नसतो, पत्रकारिता मला सोडायला लागली असती. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मला जसं श्रमजीवी संघटना कळायला लागली, विवेक पंडित समजायला लागले, तेव्हा आम्ही त्यांच्या प्रेमात पडलो. आज अशा पद्धतीने संघटन उभारणं, तळागाळातील माणसाला माणूस बनवून विचारांची प्रेरणा देणं हे कोणालाही शक्य नाहीये. मोठमोठे राजकीय पक्ष, संघटना कुठेही या करताना दिसत नाही आहेत. आणि म्हणून अहिंसक मार्गाने जे लढे दिले जातात ते कसे यशस्वी होतात हे श्रमजीवीने अनेक वेळा करून दाखवलं. म्हणजे सध्या जे आंदोलन श्रमजीवी सुरू होतात, एखाद्या कार्यालयामध्ये जाऊन आपण ठाण मांडून बसतो, आपला प्रश्न मांडतो आणि तो सुटेपर्यंत आपण तिथून उठत नाही. अशा वेळेस आमच्यासारख्या पत्रकारांचं लक्ष असतं की ही सगळी साधी माणसं आहेत, यांना राग येतो, ही चिडतात, ही व्यक्त होतात. अशा वेळेस हे काहीतरी हिंसात्मक मार्ग अवलंबून काहीतरी गडबड करतील आणि आम्हाला बातमी मिळेल. कोणत्या तरी अधिकाऱ्याला ठोकलं जाईल, कोणत्या तरी कार्यालयाची तोडफोड होईल, याच्याकडे आम्ही नजर लावून बसलेले असतो की पत्रकारांना श्रमजीवी संघटनेने सनदशीर मार्गाने केलेलं आंदोलन नको असतं, तर आम्हाला काहीतरी हिंसात्मक, कारण लोक जे वाचतात ते द्यावं लागतं, लोक जे ऐकतात ते बोलावं लागतं, म्हणजे जे बाजारात विकलं जातं ते आम्हाला विकावं लागतं. म्हणजे सध्याची पत्रकारिता ही अशी आहे. प्रकाश बाळ सर, कामत सर यांच्यातली पत्रकारिता ती वेगळी होती, आमची पत्रकारिता आता वेगळी आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये श्रमजीवी संघटन त्याचा कार्यकर्ता हा हिंसक मार्ग अवलंबताना दिसत नाही. त्यांनी ती हिंसात्मक गोष्टी कधीही केलेल्या नाहीत. म्हणजे कुठल्याही आंदोलनामध्ये कोणाच्या कानाखाली मारले की कुणाला अश्लील शिवीगाळ केले की कुठे मोडतोड केले, असं कुठेही आम्हाला दिसलेलं नाही पत्रकारितामध्ये. म्हणजे खरं तर तो आमचा पराभव आहे. म्हणजे आम्हाला नेहमी अशा गोष्टी हव्या असतात, त्या तुम्ही करताना दिसत नाही आहेत. आणि नक्कीच अहिंसक मार्ग जो गांधीजींचा मार्ग आहे, हे खरं तर गांधीजी समजून घेताना आज जर गांधीजी जिवंत असते तर गांधीजी कोणत्या मार्गाने गेले असते की आत्ताच्या परिस्थितीत काय केलं असतं. म्हणजे महेश भाऊंनी जर सांगितलं की ज्या काळात गांधीजी होते तो काळ वेगळा होता, ती वेळ वेगळी होती, ती स्थळं वेगळी होती, त्यावेळची आंदोलनं वेगळी होती. जे बाळ सरांनी खूप सुंदरपणे चंपारण्यापासूनच्या आंदोलनापासून सुरुवात केली तर अगदी शेवटच्या आंदोलनांपर्यंत त्यांनी येऊन ठेवलं. प्रत्येक आंदोलनाचं फक्त चांगल्या पद्धतीने वर्णन केलं, समजून सांगितलं. आणि प्रत्येक शेतकऱ्यांचं आंदोलन असेल किंवा नौखालीतील जे हिंसात्मक मार्गाने चाललेली चळवळ असेल ती थांबवणं असेल, ती दंगल शमवणं असेल, इथपर्यंत केलेलं विश्लेषण हे आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी असावं. म्हणजे अहिंसक मार्गाने चांगल्या प्रकारे आपल्याला वागता येतं, जगता येतं, आपले प्रश्न आपल्याला सोडवता येतात, हे जसं त्या काळामध्ये गांधीजींनी दाखवून दिलं, या काळामध्ये श्रमजीवी संघटना त्याच पद्धतीने आंदोलन उभारून, म्हणजे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आता आंदोलन करण्याची क्षमता कोणाची नाही आहे. कोणीही आंदोलन करत नाही, आंदोलन करण्याची हिंमतही कोणाची नाही आहे. एका भ्रष्ट व्यवस्थेत आम्ही गुरफटलेले आहोत. म्हणजे प्रकाश बाळ सरांकडे तुम्ही जर नीट लक्ष दिलं असतं, त्यांच्या व्याख्यानाकडे दिलेलं आहेच आपण, तर त्यांनी वसईच्या आयुक्तांच्या भ्रष्टाचारापासून सुरुवात केली. म्हणजे ज्या काळामध्ये प्रोटोकॉल नावाचा महाभयंकर राक्षस ठाण मांडून बसलेला आहे, त्याच्या विरुद्ध लढणं, भिडणं आणि नडणं हे फक्त आणि फक्त श्रमजीवीलाच जमतं, आणि तेही गांधीजींच्या अहिंसक मार्गाने. गांधीजींच्या पंचसूत्रीपैकी दुसरी सूत्री त्यांची होती, दुसरं सूत्र होतं ते म्हणजे सत्याचं. ज्या दिवशी आपण सत्य मांडायला शिकू, सत्य बोलायला शिकू, त्यावेळेस आपल्या जगण्याचे वागण्याचे सगळे मार्ग हे सुरळीत होतात. जेवढं आम्ही खोटं बोलतो, जेवढं आम्ही चुकीचं वागतो, ते सगळं करताना आपल्याला जे काही यातना परिणाम भोगावे लागतात ते खूप महाभयानक, महाभयंकर असे असतात. आणि म्हणून गांधीजींचं जे सूत्र होतं ते सत्यवचनाचं होतं, म्हणजे सत्य, अहिंसा. आणि त्याच्यानंतर आता म्हणजे आजच्या वृत्तपत्रांमध्ये सगळं तुम्ही बघितलं असेल तर आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की स्वदेशीकडे वळा. म्हणजे तिकडे ट्रम्पनी दणका हाणल्यानंतर, टेरिफ लावल्यानंतर आता परदेशी वस्तू घेण्यापेक्षा स्वदेशी वस्तूंकडे या. आजच्या सगळ्या वृत्तपत्रांची हेडलाईन ती आहे. हे गांधीजींनी त्यावेळेस सांगून ठेवलंय की आपल्याला स्वदेशीची गरज आहे. माझ्या देशामध्ये जे पिकतं, माझ्या देशामध्ये जे तयार होतं ते जर आम्ही वापरायचं ठरवलं तरच आपला देश सुधारू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी स्वदेशीची मांडणी केली होती. चौथं सूत्र त्यांचं होतं ते म्हणजे ग्राम स्वराज्य. म्हणजे आता तुमची श्रमजीवी संघटना हे खूप चांगल्या पद्धतीने गावागावांमध्ये परिवर्तन घडवून आणत आहे. महात्मा गांधींनी त्यावेळेस सांगितलं होतं की खेड्यांकडे चला. खरा जो भारत आहे तो खेड्यांमध्ये वसतोय. गाव खेड्यांमध्ये असलेला नागरिक त्याला जर जगायला शिकवलं, त्याला जर स्वातंत्र्य मिळालं, तो जर स्वयंपूर्ण झाला तरच देश सुखी संपन्न होऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी ग्रामस्वराज्याची संकल्पना मांडली. आणि पाचवी सूत्री जी होती ती म्हणजे सर्वोदय. प्रकाश बाळ सरांच्या भाषणामध्ये ते आलं की सर्वोदय जी चळवळ आता उभी राहिलेली आहे की आहे, किंबहुना ती आता बरीचशी दुर्लक्षित झालेली आहे. मात्र गांधीजींनी तेव्हा सांगितलं होतं की प्रत्येक जण हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे, स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं पाहिजे, सर्वांचा उदय झाला पाहिजे, तरच हा देश चालू शकतो, हा देश अखंडपणे राहू शकतो. या पंचसूत्रीवर आधारित महात्मा गांधींनी जे काही उभारलं ते प्रचंड आहे.
म्हणजे आजच्या काळामध्ये गांधीजी समजून घेताना किंवा आज गांधीजी असते तर याचा विचार करताना आपण जर त्या पावलावर चालायला लागलो, त्या पद्धतीने जर वाटचाल करायला सुरुवात केली तर आम्ही स्वतः स्वयंपूर्ण होऊ, आमचा देश स्वयंपूर्ण होईल आणि या जगामध्ये जगायचं कसं, वागायचं कसं हे आपल्या सर्वांना कळेल. खरं तर गांधीजींचं तत्वज्ञान सांगण्याएवढा मी मोठा नाही आहे. दोन खूप मोठी माणसं इथे बसलेली आहेत. प्रकाश बाळ सरांच्या व्याख्यानामधनं आपण खूप काही ऐकलंय. मी विवेक भाऊंना विनंती करेन की ही जी व्याख्यानमाला जी आहे ती आत्ता तुम्ही सुरू केलेलं आहे, पहिलं पुष्प तुम्ही गुंफलंय, जे तुम्हीच करू शकता की अशी विचारवंत माणसं आणि असे श्रोते तुमच्याकडेच आहेत. आणि म्हणून एक समाज बदलाची जी प्रक्रिया आहे ती व्याख्यानमालेतूनच घडू शकते आणि म्हणून ही अखंड चालू राहावी, हिच्यामध्ये कधीही खंड पडता कामा नये. म्हणजे विजय पै सरांनी सांगितलं की पंधरा दिवसातून एकदा होणार आहे, आठवड्यातूनही एकदा व्हावी. म्हणजे मला पहिल्यांदा आश्चर्य वाटतंय की व्याख्यानमालेला तिकीट देऊन म्हणजे पैसे देऊन लोक येत आहेत. म्हणजे ज्यावेळेस मी त्याच्यावर स्कॅनर बघितला आणि सांगितलं की याची फी शंभर रुपये आहे, मी सांगितलं शंभर लोक तरी येतील का, हा मोठा प्रश्न आहे की पैसे भरून ऐकायचं आहे, कोण ऐकणार आहे. इथे जेव्हा आलो तेव्हा बघितलं की सभागृहामध्ये बसायला जागा नाही आहे, लोक आजही बाहेर उभी राहून राहा ऐकतायत. हे खूप मोठं यश आहे, हे चळवळीचं यश आहे. म्हणजे विवेक भाऊंनी ज्या पद्धतीने जे रोपटं लावलं होतं ते आता फोफावलंय. गेली बेचाळीस वर्षाचा जो संघर्ष होता तो अखंडपणे जिवंत राहावा याच्यासाठी आमची धडपड होती की विवेक भाऊंनी जे काही उभारलंय ते लोकांना कळावं, ते लोकांना समजावं, ते लोकांपर्यंत जावं, कारण त्यांच्यानंतर आम्हाला दुसरा विवेक पंडित मिळणार नाही. तो जर आम्हाला जिवंत ठेवायचा असेल तर तो पुस्तकांमधून जिवंत राहिला पाहिजे, तो आमच्या व्हिडिओ क्लिप्समधून बाहेर आला पाहिजे. आमच्यासारखे यूट्यूबवर चॅनल चालवणारी माणसं आहेत त्यांच्यापासून विवेक पंडित लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि पाच पन्नास वर्षानंतर ज्या वेळेस आम्हाला वाटेल की आम्ही संकटात आहोत, आम्ही अंधारात आहोत, त्यावेळेस आम्ही ज्या वेळेस विवेक पंडित यांचे विचार ऐकू त्यावेळेस त्या अंधारातून मार्ग सापडायला आम्हाला सुरुवात होईल. आणि म्हणून आम्हाला विवेक पंडित शेकडो वर्ष जिवंत हवा आहे. आजची परिस्थिती अशी आहे की महात्मा गांधी यांची हत्या होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत.
सत्याहत्तर वर्षानंतरही नथुरामने त्यांची हत्या केली, पण त्यांच्या हत्येनंतर त्यांचा विचार मारला गेला नाही, तो विचार जिवंत राहिला आणि म्हणून गांधीजी जिवंत आहेत आणि त्यांच्या मार्गावरून आम्ही मार्गक्रमण करत आहोत. म्हणून अशी माणसं जिवंत राहिली पाहिजे. ही जिवंत ठेवणं तुमचं आमचं काम आहे. आज जेवढे श्रोते तुम्ही आलेला आहात, तुम्ही भाग्यवान आहातच, पण या व्याख्यानमालेचा प्रचार आणि प्रसार अशा पद्धतीने करा की आपले जवळचे नातेवाईक असतील, आपली जवळची मित्रमंडळी असतील, ज्यांना आपण आपलं मानतो अशा माणसांना या व्याख्यानमालेमध्ये बोलवा, त्यांना विचार समजून सांगा, विचार करायला शिकवा. आज तुम्ही ज्ञानी झालात. म्हणजे श्रमजीवी संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा ज्ञानी आहे, स्वाभिमानी आहे, विचारी आहे. याच पद्धतीने ही चळवळ फोफावत राहण्यासाठी प्रत्येकाने मेहनत घेतली पाहिजे. आणि आज या सभागृहामध्ये आपण सर्वजण बसलेलो आहोत, पुढच्या वेळेस अगदी मैदानामध्ये ही व्याख्यानमाला झाली पाहिजे आणि हजारो लोकांनी बाळ सरांचं व्याख्यान हे ऐकलं पाहिजे. कारण त्यांच्या व्याख्यानामध्ये, त्यांच्या विचारामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे खरं तर तुम्हा आम्हाला एवढा वेळ तुमच्या समोर बसणं, तुमच्या समोर बोलणं आणि सलग दोन तास गांधीजी समजून सांगणं हे आत्ताच्या घडीमध्ये कोणालाही शक्य नाही. कारण गांधीजींचा विचार हा आत्ताच्या पिढीच्या दृष्टीने आउटडेटेड आहे. म्हणजे आम्हाला आत्ता गांधीजी स्वीकारायचे नाही आहेत. त्यांनी एक उल्लेख केला शरद पोंगसेंचा, म्हणजे खरं तर ऑस्ट्रेलियामध्ये मागच्याच वर्षी व्याख्यानमाला होती, त्या व्याख्यानमालेमध्ये आम्ही दोन प्रमुख पाहुणे होतो. एक शरद पोंगसे होते आणि त्यांनी नथुराम किती ग्रेट होता हे समजून सांगितलं होतं. आणि त्याच वेळेस नथुरामचे विचार कसे चुकीचे होते हे मला बोलायचं होतं. पण शरद पोंगसे हे अभिनेते अगदी लोकप्रिय, म्हणजे ऑस्ट्रेलियामधल्या मराठी लोकांनाही ते भावलेले, त्यामुळे त्यांनी नथुराम कसा योग्य होता हे ठासून सांगितलं. मात्र नथुराम कसा चुकीचा होता हे सांगण्याची जबाबदारी घेताना आम्ही सांगितलं होतं की या पद्धतीने माणसं जर मारायची असतील, ती मारली गेली असतील आणि त्यांचे जर विचार जिवंत असतील तर तो नथुरामचा पराभव होता. तुमचे विचार जिवंत आहेत, तुम्ही माणसं मारू शकता. माणसं मेल्यानंतर त्यांनी जे केलेलं कार्य असेल ते जेव्हा जिवंत राहतं ते खरं कार्य असतं. आणि अशाच प्रकारचं कार्य विवेक भाऊनी उभारलेले आहे.
अगदी ज्या माणसाला बोलता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, अशा वाड्या पाड्यातील कातकरी माणसाला त्यांनी जगायला शिकवलंय. विवेक भाऊ, तुमचे विचार ही असेच चिरंतन ठेवण्याची जबाबदारी आमची आहे आणि पुढची शेकडो वर्ष जसे गांधीजींचे विचार जिवंत राहतील त्याच पद्धतीने विवेक भाऊ तुमची चळवळ आणि तुझे तुमचे विचारही अशाच प्रकारचे जिवंत राहतील. खरं तर खूप वेळ झालेला आहे. अशा वेळेस व्याख्यानामध्ये बसणाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. वेळ निघून गेलेली आहे. मलाही खूप बोलायचं होतं, पण गांधीजींबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही आणि तुमच्यासारखे श्रोते असताना तुमच्या समोर बोलण्या एवढा, तुमच्याशी हितगुज करण्या एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे. मी छोटा पत्रकार आहे. विवेक भाऊनी मला मान सन्मान दिला. प्रकाश बाळ सर, सतीश कामत सर, त्या मोठ्या पत्रकारांच्या मांडीला मांडी लावून बसवलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. जे काही तोडके मोडके दोन शब्द बोलले, तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जिंदाबाद.